महागाव तहसील कार्यालयावर आदिवासी बांधवांची धडक, अनुसूचित जमातीत इतर जातींच्या प्रवेशास तीव्र विरोध. महागाव तालुक्यात आज आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने तहसील कार्यालयासमोर एकवटले आणि इतर जातींना अनुसूचित जमातीत प्रवेश देण्याच्या विरोधात जोरदार निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की अनुसूचित जमातीत समाविष्ट करणे ही प्रक्रिया असंवैधानिक आणि अन्यायकारक आहे. बंजारा समाज सध्या VJNT प्रवर्गात असून त्यांना 3.5% आरक्षणाचा लाभ मिळतो. असे असतानाही ST प्रवर्गात प्रवेश मिळवण्याचा त्यांचा हा प्रयत्न बेकायदेशीर आहे, असे आदिवासी समाजाने स्पष्ट केले. तहसील कार्यालयासमोर मोठ्या संख्येने जमलेल्या आदिवासी बांधवांनी इशारा दिला की जर सरकारने आदिवासी समाजाच्या हक्कांवर कुठलाही आघात केला तर महागावचं काय, मुंबईसुद्धा जाम केल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा महाराष्ट्रातील सर्व आदिवासी समाजाचा असून मनुवादी धोरण करणाऱ्या सरकारला थेट आव्हान असल्याचेही नेत्यांनी ठामपणे सांगितले. आदिवासी बांधवांच्या या आंदोलनामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी खबरदारी घेतली आहे.
या ठिकाणी आज महागाव तालुक्यातून जे आदिवासीच्या आरक्षणामध्ये बंजारा समाजाची घुसखोरीचा जे काही प्रयत्न होत आहेत, ते प्रयत्न हाणून पाडण्यासाठी संपूर्ण महागाव तालुक्यातून आदिवासी बांधव या तहसील कार्यालयावर निवेदन देण्यासाठी आपण सर्वजण जमा झालेले आहोत. मित्रांनो, एक गोष्ट आपल्या लक्षात असली पाहिजे, आदिवासी समाजावरचा जे काही घुसखोरीचा प्रयत्न आहे आदिवासीच्या आरक्षणामधला, हे अनेक दिवसाचा, अनेक वर्षाचा संघर्ष या ना त्या नावाने आपण पाहिलेला आहे. आपण साधारणतः मागच्या 10-15 वर्षापासून जे काही अनुभव घेतो, अनेक वेळा अनेक जातीचा या आदिवासी समाजामध्ये समावेश व्हावा म्हणून अनेक वेळा प्रयत्न झाला, परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी जातींनी अनेक समाजाचे आरक्षणासंबंधीचे घुसखोरीचे प्रयत्न आतापर्यंत हाणून पाडले. म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी जमलेल्या सर्व समाज बांधवांना मी या ठिकाणी सलाम करतो. या ठिकाणी अनेक वेळा आपण पाहिलं, महाराष्ट्रामध्ये फार मोठा एक संघर्ष झाला होता 1993ला गोवारी समाजाचा घुसखोरीच्या संबंधानं, ते सुद्धा प्रयत्न हाणून पाडला. त्याच्यानंतर मध्यंतरी काही काळ ब्रेक लागला, परंतु आपल्याला माहीत आहे या BJPचं शासन महाराष्ट्रामध्ये जेव्हा आलं किंवा येण्याच्या मानसिकतेत होतं, तेव्हापासून या महाराष्ट्रामध्ये आदिवासी विरुद्ध इतर असा संघर्ष पेटवला. आणि आपण पाहिलं 2013ला या महाराष्ट्रामध्ये फार मोठं एक आंदोलन उभं झालं की धनगर समाज हे आदिवासीमध्ये आरक्षण मिळावं म्हणून फार मोठा संघर्ष करत होता आणि त्या संघर्षाला दाद देत असताना आत्ताचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे विरोधी पक्षनेते होते, त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं, परंतु त्यावेळी फडणवीसांनी सांगितलं त्या आंदोलनातनी की तुमचं आंदोलन मागं घ्या, उपोषण मागं घ्या आणि आमची सत्ता आल्यानंतर आम्ही तुम्हाला धनगराला आदिवासीमध्ये पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. अशा पद्धतीचा एक संघर्ष धनगर विरोध आदिवासी आणि किंवा इतर आदिवासी असा या महाराष्ट्रामध्ये पेटला. आणि आपण पाहता पाहता त्या धनगराला सुद्धा आरक्षण मिळालं नाही, परंतु त्यांची एनर्जी खराब केली, आदिवासीची एनर्जी खराब केली, दोन समाजामध्ये तेढ निर्माण केली, झगडे लावून दिले आणि त्यांनी यांचं राजकारणाची पोळी भाजून घेतली. म्हणून या जे काही लोक आहेत ते आता आपल्याला ओळखायची वेळ आलेली आहे. आता पाहिलं ते 13 नंतरचा संघर्ष केला, अनेक वर्ष चालला, पुन्हा 2-4 वर्ष गॅप पडला आणि आता महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाचा धागा धरून, हैदराबाद गॅजेटचा धागा धरून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आता सरकारनं OBCमध्ये जे काही GR काढला त्याचा आधार घेतला आणि जे की उदाहरण लोक द्यायले, एक संदर्भ द्यायले तेलंगणा आंध्राचा, आणि त्या धर्तीवर आदिवासीमध्ये आम्हाला बंजारा समाजाला आरक्षण द्या म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातला बंजारा आज या रस्त्यावर उतरलेला आहे. म्हणून या समाजाला, या समाजाच्या दबावाखाली येऊन शासनानं या आदिवासी आरक्षणामध्ये हस्तक्षेप करू नये आणि तशी करण्याची सरकारची हिंमतसुद्धा नाही झाली पाहिजे. त्या ताकदीनं आज आपल्याला काही संबंध नसताना आम्हाला कोणाचंही आरक्षण मागायचं नाही, आमचं आहे तेच आम्हाला राहू दे, आमच्या ताटातली वाटेकरी होऊ देऊ नका कोणाला, किंवा आम्हाला आमच्या ताटावर कोणाला बसवू नका म्हणण्याची वेळ शासनाला आली. म्हणून खऱ्या अर्थानं आज खरं म्हणजे एक कुठल्याही समाजाला त्यांना जर आधार भेटला तर कोणी मागणी करते, त्यांचा तो अधिकार आहे. त्यांनी काय मागणी केली आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही, परंतु हे समाज, या समाजाला कोण पेटवलं, याला कोण उचकून दिलं, याला कोण बळ द्यायलं, हे आम्हाला ओळखण्याची वेळ आली. आपण पाहिलं अनेक आमदारांनी खासदारांनी या महाराष्ट्रामधल्या या बंजारा समाजाला आदिवासीमध्ये टाका म्हणून पाठिंबा दिला. पाठिंब्याचे पत्र आता व्हॉट्सअपवर फिरायले आणि आमचं दुर्दैव.